जुनी पेन्शन योजना पूर्ववत सुरू करा या मागणीसाठी राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारलेला आहे. त्यामुळे माहूर शहरातील अधिकांश तालुकास्तरीय कार्यालयातील शासकीय कामे पूर्णतः रखडलेली आहेत. कार्यालयीन कामे खोळंबल्याने सर्वसामान्य नागरिकांचे मात्र प्रचंड हाल होत आहे. संपकरी कर्मचारी तहसील कार्यालयाच्या प्रांगणात ठाण मांडून बसलेल्या संपकरी कर्मचाऱ्यांनी ढोल बजाव, थाळी नाद, भजन, रांगोळी आदी माध्यमातून शासनाच्या धोरणाचा निषेध करून आपली मागणी लावून धरली आहे.
आज आम्ही चौदा मार्चपासून सरकारी, निमशासकीय आणि कर्मचाऱ्याच्या वतीने लाखोच्या संख्येने महाराष्ट्रात पुकारलेला हा बेमुदत संपाचा हा आजचा सातवा दिवस आहे. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात आणि राज्यभर मोठ्या लाखोच्या संख्येने सर्व कर्मचारी या संपात उतरलेला आहे. या संपाच्या सातव्या दिवशी सुद्धा आम्ही तितक्याच आक्रोशाने सहभागी आहोत.
सर, या या संपाच्या काळात संपाच्या काळात दहावीच्या बारावीच्या परीक्षा आहेत, विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. त्या स्तरावर त्या परीक्षा घेतल्या जातील का ज्या स्तरावर आपण कार्यरत असताना घेतल्या गेल्या?
या ठिकाणी मी आवर्जून आज सांगू इच्छितो की विद्यार्थी हित हे आमचं प्रथम कर्तव्य आहे आणि आजही दहावी बारावीच्या परीक्षेमध्ये असणारे आमचे पर्यवेक्षक आणि शिक्षक त्यामध्ये अजूनही कामात आहेत, सक्रिय आहेत, ते अजूनही कुठे आम्ही संपात उतरलेलो नाही आहेत. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्याच्या शालेय परीक्षामध्ये कोणताही भेदभाव आणि त्रुटी अडचण येणार.
देंगा वहीच राज करेंगा या या नाऱ्याला कसं पाहतात?
अभी सभी इसमें महाराष्ट्र में मराठ महाराष्ट्रामध्ये एक सरकार आता जे आम्हाला पेन्शन देईल त्या पेन्शन सरकार आणण्याची आमची कर्मचाऱ्यांची एकजूट झालेली आहे.
मराठी मराठी
जो पेन्शन देईल तो राज्यावर सरकार म्हणून उपस्थित राहील.
या मागणीला कसं बघता आपण?
एकच मिशन म्हणून ज्या नाऱ्याखाली आम्ही उपस्थित झालो आहे त्या सरकारची जबाबदारी आहे की आपल्या कर्मचाऱ्यांना सांभाळून घेणं आणि त्याला म्हातारपणाची पेन्शन म्हणून देणं, हेच आम्ही सरकारकडे सरकारने सांभाळून घ्यावं म्हणून या ठिकाणी
तुमच्या तुमचे नारे जे आहे की राजकारणी नेते पाहून बदलत राहतील की एकच नारा राहील?
एकच नारा राहील, एकच मिशन, जुनी पेन्शन.
ठीक, thank you.
एकच मिशन.
वीस मार्च रोजी आमदार प्रदीप नाईक, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष समाधान जाधव, युवा काँग्रेसचे प्रदेश सचिव डॉक्टर निरंजन केशवे, माजी नगराध्यक्ष प्राध्यापक राजेंद्र केशवे यांनी आपल्या समर्थनासह आंदोलनस्थळी भेट देऊन कर्मचाऱ्यांच्या संपाला आपला पाठिंबा दर्शविलेला आहे. महसूल, शिक्षण, आरोग्य, पंचायत समिती, नगर परिषद, सार्वजनिक बांधकाम, वन विभाग, भूमी अभिलेख, दुय्यम निबंधक श्रेणी एक अशा जवळपास सर्वच विभागातील तृतीय व चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांनी मंगळवार दिनांक चौदा मार्चपासून बेमुदत संप पुकारलेला आहे. दुय्यम निबंधक श्रेणी एक कार्यालय बंद असल्याने खरेदी विक्रीचे व्यवहार पूर्णतः ठप्प झाल्याने विवाह जुळलेल्या पालकांच्या कपाळावरील रेषा अधिक रुंदावलेल्या आहेत.
गोरगरीब कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू झालीच पाहिजे असे सांगणाऱ्या प्रदीप नाईकांनी आमदार खासदारांचे पेन्शन व जुनी पेन्शन योजना कुणी बंद केली यावर मौन बाळगले.
आमदार खासदाराचं पेन्शन बंद व्हावं अशी मागणी मोठ्या प्रमाणात होत आहे, त्या मागणीकडे आपण कसं बघता?
व्हायला पाहिजे. आमदार खासदार पूर्ण पैसेवाले राहतात, त्यासाठी चांगली गोष्ट आहे, त्यांची पगार त्यांची पेन्शन बंद व्हायला पाहिजे. पण कर हां पण कर्मचारी मंडळी एकदम गरिबीमधून वा वावरतात आणि त्यांची समजा रिटायरमेंटच्या नंतर त्यांना पेन्शन लागू व्हायलाच पाहिजे, यासाठी की मग त्यांचं जगायचं कसं
तशी मागणी शासनाकडे करणार. हं. पेन्शन कोणा बंद केली? पेन्शन कोणा काळात बंद झाली?
ते मला तितकं काही कळत नाही, पण पेन्शन लागू व्हायचं तर कळते, लागू करायचं. तुम्ही जरा भारीच मला आता ही ही बाईट ही बाईट घेता म्हणून अजून एक बाईट देतो.
हां हां.
आमच्या काळामध्ये किंवा पर्टिक्युलरली माझ्या काळामध्ये कोणत्याही कर्मचाऱ्याला काही त्रास नव्हता आणि आज काय कर्मचाऱ्यांना त्रास देता तुम्ही आणि माझ्याकडून अशी बाईट घेता तुम्ही.
दहावी व बारावीची परीक्षा असल्याने काही शिक्षकांनी संपात सहभाग घेतला नसल्याने परीक्षा सुरळीत पार पडत आहेत. एकंदरीत जो पेन्शन की बात करेगा वही देश पर राज करेगा असा नारा बुलंद केल्याने आंदोलन विशिष्ट हेतूने प्रेरित आहे. या चर्चेला उधाण आले आहे.
राज्यव्यापी कर्मचाऱ्यांचं आंदोलन चालू आहे. आजपर्यंत हा संप मिटलेला नाही. याचं पडसाद माहूर तहसीलच्या मुख्य प्रवेशद्वार सुद्धा आज बंद आहे. विदर्भ न्यूजसाठी संजय गोगरे, माहूरगड.